आणतो आणि तुम्ही असं करता का आमच्या पेशंट बरोबर?
या इकडे.
आता काय काम करायचं सर यांनी? तुम्ही त्याच्यात वेळ वाया घालवताय.
त्यांना उभं राहता येत नाहीये.
सर, का वेळ वाया घालवताय याच्यात?
अहो, उभा राहा.
हो, राहा राहा तुम्ही पण याच्यात काय वेळ वाया घालवता?
तुम्ही उभे राहा. तुम्ही उभे राहा.
या सर, हे पिलेले आहेत.
या बरं.
हे दारू पिलेले असा आमचा आरोप आहे आणि दारू पिऊन हे त्या ज्या मुलाचं शव इथे आणलेले आहे त्याच्याबद्दल हे तपासणी करतायत. तिथे त्या मुलाचा पाय असा पकडून त्यांनी खाली टाकलेला आहे सरकारी दवाखान्यामध्ये. हे बघा, सरकारी दवाखान्यामध्ये हे असे डॉक्टर ठेवतात. ही ही ट्रीटमेंट आहे आमच्या जनतेला.
त्यांची खाजगी पण आहे हॉस्पिटल बाहेर.
ते काही असू दे, पण आता सरकारी दवाखान्यामध्ये आहेत की नाही हे?
पण तिथं पण असंच करत असतील.
हा, अशा पद्धतीने पेशंटला तपासणार का?
ड्युटीवर असताना.
ताई, आपला प्रॉब्लेम सरांना सांगितलं, सर कारवाई करा.
सर, तुम्ही पहा काय ते.
काय पिलेले आहेत?
तुम्ही चेक करा सर.
तुम्ही चेक करा, यांची यांची आता तपासणी करा.
तुम्ही चेक करा.
मेडिकल करा, तेच करणार. हा,
यांची यांची मेडिकल करा.
मेडिकल करा, ड्रिंक
बोलवतो.
आता करा.
मेडिकल.
हो, घ्या.
शोकांतिका अशी म्हणजे कलंक आहे हा, डॉक्टर, कलंक आहे हा. सरळ सरळ कलंक आहे. तुम्ही एखादा जर इमर्जन्सी पेशंट असेल तर त्याला ठार करशाल तुम्ही.
हा.
हा?
बाकी थांबा बाई.
आता मुद्दे काय उपयोग नाही तुमचा.
या इकडे.
या इकडे बाई.
सर, मी माझ्या नजरेने बघितलंय.
ताई, यांनाच बाहेर या.
साहेब, आम्ही खोटं कधीच बोलत नाहीये.
तुमची टेस्ट करून द्या.